Lok Sabha निवडणूक आताच पार पडली. लोकसभा निवडणुकीमध्ये याच राजीव पाटलांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा बाप काय.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन असे पक्ष आहेत, एक रामदास आठवलेंचा पक्ष आणि दुसरा बहुजन विकास आघाडी. हे नेहमी सत्ताधाऱ्यांबरोबरच राहतात. फक्त त्यांचं नशीब इतकं खराब आहे की तिकडे त्यांना मंत्रीपद मिळतं रामदास आठवलेला, यांच्या नशिबात मंत्रीपद नाहीये.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं Nirajan Davkhare आणि काँग्रेसकडनं Ramesh kir असे मैदानात आहे. असं असताना आपण जर पाहिलं तर दोन दिवसापूर्वी बहुजन विकास आघाडीचे जे नेते आहेत राजीव पाटील यांनी Nirajan Davkhare यांना पाठिंबा दिलेला आहे. असं असताना आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीची भूमिका वेगळी होती आणि या मतदानाच्या वेळेला त्यांची भूमिका वेगळी आहे. यावेळेला सध्या माझ्यासोबत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत, जाणून घेऊया. सर, कशा प्रकारे हे मतदान सुरू आहे?
कोकण पदवीधर मतदारसंघातले Vasai विभागातलं आगाशी येथील के जी हायस्कूलमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान सुरू आहे. लोक पदवीधर मतदार लोक येतात, मतदान करतात आणि शांततेने या ठिकाणी मतदान सुरू आहे.
सर, दोन दिवसापूर्वी बहुजन विकास आघाडीचे नेते राजीव पाटील यांनी मी निरंजन डावखरेला मतदान करणार आहे, म्हणजे स्वाभाविक आपण जर पाहिलं तर बहुजन विकास आघाडीच्या या या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर Vasai विरारमध्ये वर्चस्व आहे. असं असताना त्यांच्या या विधानाकडे कशा प्रकारे बघताय, काय उत्तर द्या?
बघा, बहुजन विकास आघाडी ही Nirajan Davkhare यांना गेल्या दोन इलेक्शन पासून नेहमीच सपोर्ट करत आलेली आहे. ते त्यांचे वैयक्तिक संबंध असतील, परंतु त्यासोबत त्यांनी हाही विचार करणं गरजेचं आहे. ते ज्या तीन आमदारांचं प्रतिनिधित्व करतात त्या तीन विधानसभा क्षेत्रासाठी त्या पदवीधर मतदाराच्या आमदाराने कुठचं काम आजपर्यंत केलेलं आहे का? Vasai असू दे, नालासोपारा असू दे किंवा बोईसर मतदारसंघ असू दे, या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे आमदार आहेत. त्या क्षेत्रामधल्या लोकांसाठी, तिकडच्या पदवीधरांसाठी आजपर्यंत निरंजन डावखरेंनी केलेलं एक काम दाखवावं किंवा इकडच्या लोकांसाठी, आपल्या पालघर जिल्ह्यातल्या लोकांसाठी जे सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असतील, जे पदवीधर आहेत त्यांच्यासाठी कॉलेजेसचे प्रश्न असतील, इकडे एखादं विद्यापीठाचं उपकेंद्र नाहीये मुंबई विद्यापीठाचं. इकडच्या लोकांना नेहमी मुंबईपर्यंत जावं लागतं छोट्या छोट्या सर्टिफिकेट्स आणण्याकरता, त्यांच्या परमिशन्स मिळवण्याकरता, जे बाहेर शिक्षणासाठी जात असतात त्यांना ट्रान्स्क्रिप्टची गरज असते, त्याच्याकरता जावं लागत असतं. त्याकरता आपला जे जे आमदार होते पदवीधर मतदारसंघाचे, त्यांनी कोणाला बघितलेलंही नाहीये, कुठच्या पदवीधरांना ते कोण आहेत ते माहिती नाहीये. या निवडणुकीमध्ये जर आपण बघतो तर प्रत्येक वेळेला मतदारांचं नोंदणी करावी लागते. यावेळेला इथे मोठ्या प्रमाणामध्ये जी नोंदणी आहे ही शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या पद्धतीने महाविकास आघाडीच्या माध्यमातून Vasai तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नोंदणी झालेली आहे. आणि ते जे तरुण आहेत, जे पदवीधर आहेत, ते आमच्याशी जुळलेले आहेत. भाजपने इकडे काहीही वेगळ्या गोष्टी केल्या, कितीही पैशाचा महापूर आणला तरी हे सुशिक्षित मतदार आहेत, हे त्यांच्याकडून पैसे घेतील, परंतु जाऊन ते मतदान हे Ramesh kir यांनाच करणार आहेत.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर लोकसभा निवडणूक आताच पार पडली. लोकसभा निवडणुकीमध्ये याच राजू पाटलांनी अं, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा बाप काढला होता आणि आता ते असं म्हणतात आहेत की नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस आहेत ते विकास पुरुष म्हणून ओळखले जातात. याबद्दल काय सांगा?
नाही, कसं आहे की त्यांच्या भूमिका ह्या प्रत्येक निवडणुकीला काय प्रत्येक सहा महिन्यांनी बदलत असतात. जे सरकारमध्ये असतात त्यांच्याबरोबर जायचं. दो बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन असे पक्ष आहेत, एक रामदास आठवलेंचा पक्ष आणि दुसरा बहुजन विकास आघाडी. हे नेहमी सत्ताधाऱ्यांबरोबरच राहतात. फक्त त्यांचं नशीब इतकं खराब आहे की तिकडे त्यांना मंत्रीपद मिळतं रामदास आठवलेला, यांच्या नशिबात मंत्रीपद नाहीये कधी, ते कुठच्याही सरकारबरोबर जाऊ दे.
धन्यवाद. आपण एकंदरीत जर पाहिलं तर या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये Ramesh kir विरुद्ध Niranjan Davkhare अशी ही लढाई सुरू आहे. काही दिवसातच आपल्याला स्पष्ट होईल की या निवडणुकीत बाजी कोण मारणार. Top ten Maharashtra news, Vasai Virar.